इथं ठेवते आता हे भांड्याचं टोपलं, पाणी गळलं म्हणा याच्यातलं. हो हो ठेव ठेव, तीच ठेवणार बाहेर ठेवलं असतं चाललं असतं. अति पाणी झरपलं की हिवाचं भल कसं थंड लागते. एक तर पाणी असलं की एक त्या पोरीनं सारवलं म्हणलं नको सारवायला लावतं, सारवायला लावलं लागे त्या ननदनं सारवलंही माही. सारवलं की तर भल कसं थंड पडते वाईव. उन्हाचं कसं उन्हाळ्यात भातच सकते, हिवाळ्यात जरसक पाणी सांडलं की लवकर सकत नाही. मी म्हणत त्या बाईला सारूच नका रंदावर, त्या बाई म्हणत नाही पाहुणे येतात साजरा लागत नाही. त्याला ते सारवलं त्या बाईनं, तू जेठानी सारवा ताई सारवा ताई, म्हणलं, सारवा माय बाई. काय बासुंदी के- ठेवली का तुम्ही बनायला? मग काय तर बासुंदी का वजे त्याची होते का माय, लय वाखोड लागते त्याले गोट्याले, म्हणून लय वाखोडची ठेवली. पण आता म्हणलं जसा उभाय लावला त्याच्यात, म्हणलं जशी अति बसतो म्हणजे उतू गितू जात नाही. इतक्या बघा माय मग गे चुलीवर ठेवून दिली. इकडे अं, बासुंदी झाली एकदाची, मग बाकीचा स्वयंपाकाला काही बई नाही लागत. अ, द्या ना, मी मी घोटते द्या. तुम्हाला थंडी वाजून राहिली ना, तुम्ही बाहेर बसा. नाही हो माय बाई, या चुलीजवळ बरं आहे, अंगही शकणं होते आणि बासुंदी घोट नाही होते. तू वदरलं कर माय बाई. झाले ना भांडे झाले आणि कपडे सातू ताईनं धुतले, आता कपडे नाहीत राहिले. माझीच आंघोळ राहिली, मी आंघोळ करते आणि पटकन कपडे माझे धुवून घेते. माय के दाय अंग धुतो बा, जाणं धुणं माय अंग धुणं. आ मी म्हणतो साडेआठ तर वाजले असतील, उभार वाजले असतील, पण कमी नाही. आणि हे बाय त्या पोया गिया अति करतो मी चुलीवर. हा त्या भाज्या गिज्या तुम्ही तिकडे गॅसवर टाका, तिकडल्या त्या स्वयंपाक खोलीत. हा अति बसल्या बसल्या आता हे बासुंदी होत आली की मी लागे इकडेच पोहे टाकतो. हा आणि भाजी गिजी ते अजून काय तुमचं ते भजे गिजे काही असले तर गियन तर ते तिकडे करा एका परी. हा अं, गॅसवर काही बही नाही लागत त्याले. आणि एवढ्या जणांच्या पोळ्याला कसं उशिरी लागते, आणि एवढा गॅस जायलापेक्षा अति बसल्या बसल्या मी चुलीवर पोळ्या करत बसतो. आ आई पण मग तुम्हीच करता का? काही घर नाही मला, बसल्या बसल्या तर मी सकाळपासून संध्याकाळ लोक धंदा करू शकतो. तू उभ्या ना मला येत नाही बाई, ते गॅसवर उभं राहू माय पाय घेऊन येतात नाही. बसल्या बसल्या करतो बाई मी चुलीवर, गॅसवर सुचती नाही मला, खरं सांगतो मंदा. <laughs> मा घरी बी मी लय धंदा चुलीवरच करतो. माई सून पेटत नाही हमेशा हमेशा तो गॅस, मी त्या गॅसच्या वालीच नसतो. धरली आपले चूल पेटले दळदळ करा. <laughs> मी आंघोळ करून येते हा. हो कर माय, कस करशील अंग माय बाई, धुई माय अंग धुईन काय कपडे धुवून लागे भाऊ घालून दे. हा कसं बा आले तर तो आई आली तर अं, जसं बसणं उठणं बोलणं. हा तुम्ही बी संध्याकाळी निघसान नाही करते मी पटकन. सांग ते भांड्याचं टोपला आता मधात दिलं का या पोरीनं ठेवून, जसं तिकडे अराळ ठेवायला लागत होतं. बापरे हं, एवढ्याला मिरच्या? अहो ते ना आणल्या मिरच्याचे भजे करा म्हणतात. <laughs> आणि जास्त तिखट नाही त्या. अं, हे नाही का अं, आपला अं, मन ना मन करणाच्या मळ्यात लावल्या ना मिरच्या औंदा, जास्त तिखट नाहीत का या? मागच्या बारी नाही दिल त्या तिनं उलशात. तू नव्हती होती, तू तो आईच्या घरी होती त्या वागती, काही तिखट नाहीत. आता म्हणे अं, त्यानं आणल्या मग भजे करा भजे, बाय बाय भजे करशील ना मिरच्याचे करजो मग जरशे. हो का <laughs> बरं हा ठेवा ना मग किचन मध्ये. हो मी आंघोळ करते. अर्ध्या गावाला सांगते मी आंघोळ करते मी आंघोळ करते. दहा वाजत आले तर हे पोरगी नाहीच जात नाही अजून. धन्य बाय बाई. कर व बाई म्हणा कर भर भर आवर पटपट.
इकडे लावून दे बाबू गाडी आहे ना. हो हो इकडे लावतो मी, इथे लावत असतो. हे ते नाही का आपल्या रश्मीची मावशीच्याच कोठा आहे, इकडे लावतो गाडी. तुम्ही जा ना, जा मम्मी उतर.
असं का? हो माय, हो बाई, ते रश्मीच्या मावशीच्या अंगा जा लागेल माय बाई. अं, ते मग त्या मागच्या बारीने म्हणे गेले ना का, मागच्या बारीनं कसं जाता, या बारीनं जाईन म्हणलं.
हा उतरा पहिले, इकडे चला पहिले.
हो ना माय, आली ना आता उतरायला जसा बैल लागत नाही का?
हे बाय कोण काही म्हणलं ना तर मुकी राहायचो. हा कसं आता चूक आपल्या पोरीची आहे, कोण एखादा शब्द बोलला आता तिची जठानी गिठानी ननद गिनद आहे होती तोच काही. हा तर जरासं हशार न्याव गोट आता. हा काहीतरी आता नाही तर मग बस. हा
मी काले काही म्हणतो माय, मागच्या बारीनं खालची मान वदर नाही केली, मी काले काही बोलतो, मी काही म्हणत नाही माय, कोणाला ऐकतो. आणि तुम्ही बी म्हटलं हा पाहुण्यांचं जसं काही म्हणलं की तर मुख्य राहायचा म्हणलं. हा
नाही हो बाप्पा काहीच नाहीत म्हणत ते, काही नाही ऐका लागत, अं, काही नाही एवढं अं, काय थोडीशी आपली बाजू मांडायची.
आपलं नाक नकतं आणि कायची बाजू म्हणते काय सांगा.
आता मुख्य नाही आता आतीच बसता बडबड करता चालता घरी. दारात तर कोणी दिसत नाही लेख.
अव अंदर असतील, चला.
चला ते थैली घेतली का?
ओ my, गाडीतच राहिली, जाऊ द्या चला आणते आपस श्याम.
अरे आले का?
पाहुणे आहेत ना.
हम्म
बोलते की नाही काय सांगा माय, पाहुणा या बारीनं साजरा.
उकडा. अरे या मामाजी, वाटच पाहू राहिले तुम्ही. <laughs> हो जरा उशीरच झाला, ते श्यामले काम आलं अर्जंट फोन आला त्याले, मग दहा पंधरा मिनिटं त्याच्या त्या फोनातच गेले. <laughs> असं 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 नाही नाही या ना या ना, उशीर काय आले. या मामीजी.
हो नाही बरं आहे माय, साजरा बोलून राहिला.
तुम्ही काल आले नाही? हो काल आलो ना. हा हो श्याम भाऊचा फोन आला तर मी सांगितलंच होतं त्याले की शुक्रवारी येऊन राहिलो म्हणून. त्याला तर म्हटलं येतो तर म्हटलं मग या मग शुक्रवारी. ते मुक्कामी तर नाही म्हणत ते. <laughs> नाही नाही ते मुक्कामी कसं काय <laughs> म्हटलं आज जाव, त्याला काम होतं जसं तर त्याच्यानं मग आज आलो बा. अरे चला ना आतमध्ये या ना.
हो तो श्याम गाडी लावून राहिला.
<laughs> लावत ना मग या या. अरे आ, या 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 <laughs> वाटच पाहू राहिल तुम्ही, तिकडल्या मांगल्या अंगणात गेलो बसेले उन्हास. <laughs> या या.
आजी आपाजी मम्मी, आजी आपाजी आले.
अरे बापा रे राणीबाई. हा <laughs>
आपाजी आजी <laughs> कशी आहेस बाई माझी मी?
अरे ते बाई, ते आजीनं बाई भात खाऊ आणला तुले, भात खाऊ. आणि गाडीतच थैली ठेवली, जाय बरं आण बरं, मामा गाडीतच ठेवेन नाही तर यात बोलीन तर.
वाव खाऊ.
<laughs> ए राणी.
मामा खाऊ आणला?
हो राणी मामा घरी येतेस ना? <laughs> लेकराले अरे इले तर म्हटलं तर हातात थैली घे यात बोलली.
काय बाई माझ्या ध्यानच नाही राहिलं.
चला घरात. अरे म्हटलं ते आले काय बाबा आले.
ए ग मम्मी, ताई मम्मी आली. हो माय बाई, <laughs> काय बाई मी ना कशी आहेस, तब्येत साजरी आहे का बाई मंदा? <laughs> हो माय बाई आहेत नाही. <laughs> काय अं, सतुबाई कुठे गेल्या हो? सतुताई मागच्या अंगणात आहेत, कपडे धुवून राहिल्या.
या ई बाई बा, हात पाय धुवा तुम्ही बी. गरम पाणी ठेवायला लावलं तुम्ही सुनबाईले, म्हणलं चुलीवर गंज भरून ठेव. गरम पाण्याने हातपाय धुतले कसं येऊ जरस कमी होते, नाही तर बोल कसं येऊ आहे बाप्पा. हो थंडी तर लय आहे.
मामा तुम्ही आनंदाला आणि खुशीला का नाही आणलं?
<laughs> ते ते काय येतात बाई, आता तू चाल ना आमच्या घरी.
नाही बापा, आमची शाळा पडते, आम्ही इकडनंच चाललो मामा मुंबईला. मला सुट्टी नाही आहे ना, पप्पाला पण सुट्टी नाही आहे. <laughs> ये आई बस.
हो का बाई, सुटर गिटर घाल लागत होतं माय. हा हिवगे नाही वाजत काय?
<laughs> नाही आताच काढलं खरं तर. का म्हणता दोघी नाही स्वेटर घालून बसेल होतो. ये तर लय उशिरा अंग धुतला आज. <laughs>
<laughs> हो ना, उशीरच झालता आज. हा बाई मंदा, सकाळून लवकर अंग धुवा, असे नाही हिव आहे म्हणून काय झालं, एकदा अंग धुतलं टेन्शन नाही. हिवाळ्यात तर माय बारा वाजता अंग धुशीन तरी हिव वाजतेच वाजते. नाही मम्मी, मी लवकर आंघोळ करते. हो ना मीना ताई, आजच उशीर झाला.
हो आई ते लवकर अंग धुते तशी, आमच्या घरी आंघोळा लवकरच होतात, उशीर नाही होत. <laughs> पहिलेपासूनची आदतच आहे ते, लवकर अंग धुणं लवकर धुणं धुतलं आणि जाय तिकडे. मग एका परी होय ना, किती उशीर काय पण ते अंग गिंग सकवून धुतल्या जातात. <laughs> आज तिनं ना मागचं अंगण साफ केलं, रांगोळी गिंगोळी काढली ते त्याच्यातच ते आणि पिंकीचं कोणतं प्रोजेक्ट चालू होतं माय, त्याच्यातच आहेत त्या दोघी मायले की गुतेल त्या प्रोजेक्टात झालं होते प्रोजेक्ट काय होत होतं?
हो झालं. ते पिंकीचं नांदाच होतं ना, काकू तू चालली जाशील मग माझं राहून जाईन. <laughs> म्हटलं नाही चल आज करूनच टाकू. झालं ते कम्प्लीट. आता थोडंसंच आहे, आता ते तेवढं करते ते, तिला येते तेवढं. असं का, चांगलं आहे हो, मस्त राहून राहिली मंदा. <laughs> बाई मंदा, तुझी बॅग भरली का? हा? हो मम्मी, बॅग भरली.
मंदा ते मिरच्या नेतो म्हणस ना, ने ना मग. हा आम्ही का ती बाट आणतो तर मग करणार देते, तसं काही नाही. हे बाय मी काय म्हणतो, थांब नाही तर पिंकीच्या बाबाला पाठवतो, अजून किलो भर आणायला लावतो, इकत फुकट थोडीच इकत दे म्हणतो तिले, किलो न मोजून दे म्हणतो. अहो नेनो अशा मिरच्या भेटतात का इकत की घेशील, पण अशा वावरातल्या भेटतात काय?
नाही नाही काही हो, हो विकत विकत नाही आणला लागत ते काही नाही, इथंच खाते मी. काय काय एवढं आहे काय मिरच्याचं काही नाही एवढं. <laughs> त्याने नाही राहू दे, उगाच दादाले मग तिथं आणायला जाणार नाही ते एवढं काय. अहो ताई सगळंच भेटते विकत,
अहो विकत तर सारं भेटते,
पण मायाची माया नाही भेटत. नाही बाई. हा <laughs> माय नाही या ननद बाई पाया लागू द्या माय. नाही नाही माय बाई राहू दे, काही पाय काही नाही लागा लागत, आल्या नाही तर लागे बसल्या पाया लागत, काही काम नाही. अहो माय तुमचा मान मोठा, पोरीच्या ननद व्हा ना. <laughs> राहू दे मग लाग जा, बसा घंटाक बर. बाई म्हणता काही चहा घी करा लागत होता आल्या आल्या. हा हिवा हिव असते तर थंडीचा चहा तर नाही किती घेतला तर नाही नाही. अं, चहा ठेव ना. हो करते.
मंदा बस तू आईजोड, मी ठेवतो चहा.
नाही नाही ताई एवढं काय नाही करते मी, तुम्ही नका करू, बसा तुम्ही.
म्हटलं आई मंदानं मला गच्च तर ते नाही करू दिलं. हो <laughs> कितीकच मला आराम देते काय सांगा.
काहीच नका करू ताई, बसा तुम्ही ताई, बसा तुम्ही. कितीकच बसू माय बाई, बसू बसू पा कशी तिप्पटची झाली मी.
<laughs> आता हे दिवसच आहे सुधरायचे. हा आता कायची घे मग कोण म्हणते का बाई, मग म्हणते का कोणी बस म्हणून? हा <laughs> आता म्हणते कोणी कायची घे माय. हा <laughs> तशी साजरा आहे ना तब्येत गिब्येत?
हा मस्त आहे आता, काही घर नाही. पण आता काही करायचं कामच नाही. डॉक्टरनं दोन तीन महिने सांगितलं पहिले आराम आराम. आता तर मला तसाच आराम आहे. कोणी देराणी हजर, ननद हजर, माय हजर, आणि काय करावं लागेल मला? आ? आता डॉक्टरनं सांगितले काही उलसक बिलसक केलं तर चालते, पण हे तिघी जणी मला हलवू देत नाही जागेवरच्या.
चांगलं आहे बाई, सगळ्या जणी चांगलं तर बोलून राहिलंय. <laughs> खुश आहेत, बरं झालं माय बाई. म्या म्हटलं काय सांगावं माय. <laughs> तरी बी मंदाले एकल्यात मला विचारा लागेन बाई, समजा बराबर आहे ना, काय म्हणतात पाहुणे घेऊन काही बोलले नाही बोलले तिच्या संग. <laughs> तिला विचाराच लागेल. तसं तर सगळं खुश वातावरण दिसून राहिलं माय. चांगला बाई, देव पावला माय. आता म्हणलं काय सांगा पोट्टीचा काय घोर होते तर, पण साजरं झालं बाई. <laughs> थंडी लय आहे नाही तर तुमच्या अंग लय वाजते बाई.
थंडी काय लयच पडून राहिली राजू नाही? हो थंडी लय बापा, या पंधरा दिवसात तो म्हटलं भाऊ लय हिवाय ना बा. मी म्हणतोय बा दहा वाजे लोक सात्रीतच असतो मी, काही मी बाहेर येत नाही. औंधा जशी म्हणली जास्त थंडी वाजून राहिली. नाही ते शरीर थकत चाललं ना आता, वय म्हणा ना जरा. तशी तब्येत साजरी आहे. ह साजरीच म्हणा लागते आता, म्हातारपण होय, चालूच राहते सबई काही ना काही काही ना काही, पण तशी साजरा आहे. आता काही करत नाही मी, वावरा लोक जात नाही म्हणलं. नाही पोरग नाही म्हणते, म्हणते येऊ नका म्हणते बाबा, वावरा लोक पडले दळले तर म्हणते मागयात. <laughs> त्याचही बराबर आहे. ह घरीच असतो, फारी फार त्या कोट्या लोक जातो अन घरा लोक येतो, तर ती जाऊन काही नाही करू देत, सुनबाई कल्ला करते हो. हं, म्हणजे नाही तर शेणगेन कसं वाटते काळा तेवढं लेकाले अं, आधार होते जसा. आता तू पोंगे गिंगे घेऊन जाते सकाळून संध्याकाळची गाडी लावतात. आलू पोंग्याची गाडी असते ना आपल्या मोठ्या पोराची, हो अति शाळेजवळ गाडी लावते. हं चार वाजताच लावती, कोण्या कोण्या आगती तर तीन वाजताच लावती. मग लय झाकट पडे लोक असते, आठ साडेआठ नऊ नऊ वाजे लोक काही काही मालकटे लोक जसं. हा मग असं वाटते अं, आपण जसं ढोरा वासराचं केलं तर त्याले तेवढा हातभार, पण नाही म्हणतात. हं, करून नाही देत मले काही.
अन चांगलं आहे ना, बरोबर आहे ना त्याचं. <laughs> त्याला वाटते पडले गिडले ना, आता का वय राहिलं का भाऊ? हा काम करत वय राहिलं का आता? हा लय केलं तुम्ही काम, आता आराम करा, बरोबर आहे तुमच्या पोराचं. <laughs> अं, बाकी तशी तब्येत आता हिवाचा त्रास होत असेल नाही? हा हो, हिवाचा त्रास होते. तुमचं ते लाईन्या पोराची बी फॅक्टरी चालू झाली म्हणते. हं, त्या रोजी लाईन सुनबाई सांगी, म्या विचारलं तो हो म्हणे त्याची झाली म्हणे फॅक्टरी सुरू. हो हा, झाली दिवाळीच्या बाबतीत म्हटलं ते आपण लहानशी पूजा केली जशी, असं मोठं राहिलं अजून कर्याचं वास्तू जसं, पण लहानशी अशी पूजा केली धनतेरसच्या दिवशी आणि काम सुरू करून दिलं. कसं भाऊ काम सुरू झाल्यानं कसं राहते जरा हे चालू होते ना जसं, आणि अनुभव येते धीरे धीरे, आणि तसं लय काम होत राहतात. ते कसं या पोरायचं चालते आता, कॅबिन पाहिजे बसेली, अन अमकं पाहिजे. म्या म्हणलं ते होत राहते वजे वजे, काम सुरू लावून द्या, मशीना घेतल्या एवढ्याल्या, सुरू लावून द्या काम. हो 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 बराबर आहे बराबर आहे. हं, मग आता मोठं पोरग इकडे लाईन इकडे असं नाही, बरोबर लावून दिला त्याचा मेळ. मग जमीन गिमीन कोण पाहिजे? जमीन बी लय गेलाय तुम्ही. द्या फोन. हा <laughs> पोरायच्या नाही झालं की तिकडे मी असतो. हो मी तिन्ही इकडे येतो म्हटलं भाऊ. हो याच्याही फॅक्टरी जातो, त्याच्याही जातो, वावराच्याही अंग जातो. हो मी अं, सगळ्या जिकडे असतो. आता आपलं कार्यक्रम पणच आहे, जिकडे नसलं कोणी तिकडे आपण. <laughs> बराबर आहे बराबर आहे. बरं झालं समजा लेकरायचं बसतान बसलं, साजरं गोठ आहे. हो बा इवय बा, हं, समजा लेकरायचं साजरं आहे. पोरीले तुम्ही सांभाळून घेतलं बा. हा हं, नाही तर तती झालं जरा दुःख. हं, ते आता काय म्हणा ये लेकरायले, पोरगीच जसं अं, तशी स्वभाव खराब नाही इवाय बा, ते स्वभाव साजरा आहे बरं तिचा, तोंड आहेच आहे फक्त. बोलायले काय म्हणजे तिले सुतच नाही जसं बोलायचं, जसं काही बोलती हिसकन हसकन, मनात नाही तेवढी खराब. पण तुम्ही सांभाळून घेतलं बा, लय बरं वाटलं इवाई बा, खरं सांगतो. हं, अन जवाई बाली बी तुम्ही म्हणलं हं, तसं तर आता कसं इवाई बा, हा, हा, पोरी पोरीच्या घरी सुखात असल्या की आपण निसकायची. हा आता हं, काय आता आपल्या घरी नाही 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 भागत किंवा ते निभावच नाही लागत लेक बाईचा. हा तिच्या घरी असली तर आपण रातभर कसं निसकायची निसतो की जा बापा फुस्सा. हा पण जरासं काही असलं का म्हटलं की जरासं हं, मनाले जसं हुरहुर लागेल राहते. पण म्हणलं इवाय बा, जसं तिले सांभाळून घेत जा, कसं ते हाय आता जरा शिकायच म्हणावं बा आता. नाही नाही <laughs> तसं काय नाही हिवाई बा, तसं काय नाही. साजरी आहे मा दोन्ही सुना साजरे आहेत. हो एकही नाही, दोन्ही दोन्ही लय साजरे आहेत. हो मोठीचा तर काही वांदाच नाही, लाईनी बी लय मस्त आहे बर. स्वभाव हे बा, प्रत्येकाचा स्वभाव न्यारा न्यारा राहते. मा दोन पोरी, मा पोरीहून सांगतो तुम्हाला मी, हं, मा दोन पोरी दोन रंगाच्या आहेत. हो माई मोठी पोरगी काय शेती घाला, हसतेच बिचारी. आणि ती असं अशी लाईनी अ <laughs> जसं पाहिजे तसंच. अन तडक फडक काम आहे. हो, मा सतूच नाही, माय सतू लय लय शांत स्वभावाची आहे. हो, मा दोन पोरी सांगतो ना मी, स्वभाव साजरा सारखा नसते. हा, सारखा नसते स्वभाव, न्यारा न्यारा राहते स्वभाव. तसं काही नाही, पण साजरी आहे. मंदाचं बी साजरा आहे बरं. हो, आता मागच्या बारीनं गेलतो ना म्हणलं मी मुंबईले, मग पोरानं नेलतो ना. हो, काही दिवस मग पोरीच्या घरी होतो, ते पुण्याले असते वराड, अन पोरगो त्याच्याही पराड आहे बंबईले. तर ती गेलतो की नाही मी, तो पाहिलो ना सुनबाईचं मस्त काम आहे. हो, अं, पद्धतशीर आहे, मस्त सगळं पद्धतशीर आहे. हं. त्याच्या अं, काही घोर नाही. तुम्ही काही टेन्शन नका घेत जाऊ. हं, म- मस्त आहे, खुश आहे तुमची पोरगी आमच्या घरी. हो, खुश आहे, काही काळजी नका करू पोरीची. तुम्ही म्हणता काळजी नका करू, पण जवाई बुवाच्या तोंडा इकडे पाहिल्यावर कळलं मला राग गेला नाही त्याचा. आता वरून वरून बोलतात, पण काय आता. नाराज नका हो इवाई बुवा, नाराज नका हो. म्या सांगलं किसनाले, म्हणजे बोलावूनच घेतलं ना त्याले. मैलानी पोरगी बी गेलती म्हणलं हो त्याच्या घरी, त्याले समजावून सांगलं. आता कसं आहे आजकाल हे लेकरू कसे, हा? आता आपल्या काळात का भांडणं होत ना का? आता नवरा बायकोचं भांडणाला काय अर्थ राहते का? घर होय, संसार होय, चालतेच होय हिसपीस. हा, पण चांगलं त्याले समजावून अं, आला ना तळक आला, हं, अं, सुट्टी काढून आला. हो, अं, आता जातात ते. हो <laughs> हो इवाई बा, हो मी बी लावताना फोन. लय देव माणसं हा इवाई बा तुम्ही. <laughs> नशीब काढलं आमच्या पोरीनं तर काढलंच, पण आम्ही बी काढलं. हा, तुमच्यासारखे देव माणसं भेटले आम्हाला. <laughs> चला ना म्हटलं, हात पाय धुवा ना मामाजी, ताट वाढले. अरे बा, जेवणाचं काही नव्हतं ना, जेवण करून आलतो आम्ही. नाही नाही, काही बी त्या रोजी बी काय ते काय मागच्या बारीनं निरा अं, काय म- हे नाही, बसणं नाही, बोलणं तेच ते तेच ते नाही. म्या जेवायला सांगलं होतं सुनबाईले स्वयंपाक कर म्हणून. झालं का बाबू? हो बाबा, चला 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 इवाई बा, चला जीवन घेऊन मग बसताय ते उन्हाच. <laughs> अरे काय बा, हरभरा काय म्हणते? मस्त आहे. औंधा लय साजरा बसला. पाणी दोन पाणी दिले ना, फवारे गिवारे मस्त बसेल आहे. अजून फुलावर नाही आला जसा. उशिराची पेरणी आहे आमच्या अंग. हो ना, तुमच्या अंग औंधा लय उशिरा पेरणी चालती. चांगला आहे पण नाही सांगूनच राहिली वय बा, मस्त आहे म्हणत पीक पाणी. हो हो, <laughs> पीक चांगले आहेत यंदा.